शहादा तालुक्यातील औरंगपूर येथील पाच सहा आदिवासी मुलांना हरभऱ्याच्या शेंगा तोडल्या म्हणून मामा मोहिदा येथील लड्डू पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण केली. मुलांचे कपडे फाटले व दुखापत झाली.
भाऊ, हमू काम प गयलात, काम पर येव लागात, तर मनी आरीनो एक जनो एक झाकरा उकाडनलो, ती मारी तीन चार जना वाटीन खानला. तर तो एक पाटील येनलो, तो इचारनो, खारी येरना तुमु, तर हमू आकनाला काम पर येरनात, तर चना कायलाल उकाडनात, हमने नुकसान कायलाल करनात, तर हमला जात पण पात पगाया देनलो. तर फिरी थारी आजू कोला फोन करनलो, तो फिर ते येनात ना फिरी हमला ठोकान चालू कर देनलात.
सदर घटना दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी घडली. पोलीस ठाण्यात साधी तक्रार नोंदवत होते. नंतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला. भादंवि कलम 323, 504 सह अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 3(1) RS 325A प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार बादल लड्डू ठाकरे, वय 19, राहणार औरंगपूर यांनी फिर्याद दाखल केली आहे. बाईट नंबर 2.
शहादा पोलीस स्टेशनला येलत, आमनं पोरेसला एकच चणाना झाडणी करता या पाटील लोक आमनं पोरेसला खूप मारहाण करणं आणि जाती पलुगी माय बहीण पलुगी गाय शील करण्यात आणि आजू गावमा फोन लगाडीनं बट्टा 20-25 लोकसला वारीनं आणि पोरेसला बेफान मारह. आता हमनं तात्काल हमनी जो मागणी है ती सरकार तात्काल करू जोय पोलीस स्टेशन वाला. आणि हम नानती मोठं करत बाल बच्चा हमनं पोरे अतलं मेहनत मजुरी करत आणि तिसनच खेतस मग काम करीन. राजू सरी तिसनं मारहाण अतला ततला भूक लागणी होई ते एक झाड उकाडीन बेन चार पोरे कतला खाणं होई, बेन बेन चार चार शेंगे खाणं होई. आता अतला काहीच ना नुकसान होई गे. हम लागतात हम तिसला भरपाई द्यायला तयार हातलत, पण हमनं पोरेसला मारझोड कराना ना हातला. या इसला जुबी शासन तात्काल इसला अटक कर जोये, हमनी मागणी पुरी हो जोयजे. अन आपना कोपती मोठा ते आदिवासीच पती मोठा हात ना या. हमना आदिवासी न बाल बच्चा ना काम कराव, माय बहिणी ना काम कराव, तो या काय करीत वारू? इसने बायो स्वतः खायला बासनं सध्या इसला धवात ना, स्वतः तिसनं कपडं धवात ना, भांडं घसात ना. हमनी आपनी महिला काम करी, मोल मजुरी थोडा मग बी ती तिसना काम करायला जाय, कसे का पेटनी करता. आता पोरे पेटलाच खानत ना, काय गासडा बांधीत ना, घर लावनत ना.
आता हमनी मागणी सरकार पुरी करजोय, पोलीस स्टेशन हमनी दखल लेवजोय आदिवासी. न तर या कधी ना कारवाई हो तो हम आगाडी जावाला तयार हत. ही हमनी म्हणणं से.
यावेळी आदिवासी संघटनेसह हजारो महिला व शहादा तालुक्यातील आदिवासी बांधव उपस्थित होते. घटनेची चौकशी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा हे करणार आहेत. आरोपींना तत्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही शहादा पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करणार, असा इशारा सामाजिक संघटनांनी व पालकांनी दिला आहे. Prashna Chinha News साठी जिल्हा चीफ ब्युरो संजय मोहिते, शहादा.